भारतातील ज्या त्या धर्माची स्थळं ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत व त्यांच्याकडून त्याचे देखभाल व संरक्षण होत आहे परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणचं महाबोधी विहार आहे जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचं हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केला असून बौद्ध धर्माच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केलं जात आहे याकरता बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अनुच्छेद तेरा पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत आम्हाला न्याय मिळावा याकरता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे नमूद अनुच्छेदांचा जाणीवपूर्वक संबंधित अधिकारी व व्यवस्थापक यांच्याकडून भंग होत असून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखावण्याचं काम होत आहे तरी आमच्या या रास्त मागणीचा विचार होऊन महाबोधी विहार याचा ताबा बौद्धांकडे द्यावा अन्यथा भारतासहित पूर्ण जगामध्ये संतापाची लाट पसरेल व याचे झळ येथील सामाजिक व्यवस्था अर्थव्यवस्था याला लागेल व त्याचे संपूर्ण जबाबदारी या देशाचे पंतप्रधान गृहमंत्री तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ याचे असेल अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांच्यातर्फे मुख्यमंत्री विहार राष्ट्रपती भारत सरकार प्रधानमंत्री भारत सरकार यांना देण्यात आलं यावेळी भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर संजय कांबळे विशाल कांबळे वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहराध्यक्ष विनायक मोरे जितेंद्र कोलक कमलताई खांडेकर उल्काताई तामगावकर अलका वाघमारे प्रशांत वाघमारे संजय भूपाल कांबळे योगेश कुर्णे मनोज संदेश शंकर माळी सुनील खांडेकर बाळासाहेब वाघमारे विद्याधर कांबळे विजय मोटे हिरामन भगत शीलाराणी राणी कांबळे जयश्री लोखंडे शर्मिले तासगावकर सुनीता डावरे संजीवनी कांबळे युवराज कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने बौद्ध बांधव हो, उपस्थित होते જયસો ભારતીય બૌદ્ધ સાહિત્ય જયસો ભારતીય સંવિધાનંત જયસો આખિયા સંવિધાનંત જયસો ભારતીય બૌદ્ધ સંમંત જયસો ભારતીય બૌદ્ધ ધમકતા જયસો મારો કૂતરો જલેસ પર છે મનોવાજેચા તાલે તો માબોદી મારો કૂતરો જલેસ પર છે વિમલા સાહેબ કુમાગે બનો હમ તુમારે સાથ હે વિમલા સાહેબ કુમાગે બનો હમ તુમારે સાથ હે પ્રકાશ અમરકે સાહેબ કુમાગે બનો હમ તુમારે સાથ હે પ્રકાશ અમરકે સાહેબ કુમાગે બનો હમ તુમારે સાથ હે માબોદી માવિયાર ભારતીય બૌધ મહત્ સભે બહુજન આઘાડી બહુજન આઘાડી અરે આવા

ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय बौद्ध महासभेचा वंचित बहुजन आघाडीचा